भूमिपुत्र संघटना लढवणार कल्याण लोकसभा निवडणूक. डोंबिवली कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी स्थानिक भूमिपुत्र उमेदवार असावा अशी येथील भूमिपुत्रांची अपेक्षा होती, परंतु कोणत्याही पक्षाने याकडे लक्ष दिले नाही. म्हणूनच ठाणे पंचक्रोशीतील भूमिपुत्र संघटना एकत्र येऊन भूमिपुत्रावर होत असलेला अन्याय दूर करण्यासाठी कल्याण लोकसभा निवडणूक लढविण्याचा निर्णय घेण्यात आला. संघटनेतील सामाजिक कार्यकर्ते मोतीराम गोंधळी यांनी अपक्ष म्हणून उमेदवार अर्ज भरावा असे निश्चित आहे अशी माहिती पत्रकार परिषदेत त्यांनी देण्यात आली. मंगळवारी 16 मार्च रोजी सायंकाळी श्री कालिका माता मंदिर निळजेगाव येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी मोतीराम दादा गोंधळी, भूमिपुत्र धर्माधिकारी संघटनेचे अध्यक्ष महेंद्र सर पाटील, भालचंद्र पाटील, मंगेश भोईर, श्री मलंगमुक्ती आंदोलनाचे राजेश गायकर, ओमकार पावशे, रोशन भोईर, रवींद्र पाटील, कल्पेश पाटील, गोरखनाथ पाटील हे उपस्थित होते. डोंबिवली येथे भूमिपुत्र समाजाच्या झालेल्या बैठकीमध्ये भूमिपुत्र संघटनेच्या वतीने मोतीराम गोंधळी हे लोकसभा निवडणूक लढणार असल्याचे जाहीर करण्यात आले. त्याचप्रमाणे अनेक सामाजिक संघटना व या लढ्यामध्ये मोतीराम गोंधळी हे सक्रिय सहभागी असून टोरेंटो विरोधात 20 दिवसाचे उपोषण त्यांनी केलेले होते. गोवंश वाचवण्यासाठी त्यांनी आपल्या प्राणांची बाजी लावली आहे. गोंधळी यांना अनेक खोट्या केसमध्ये अडकवण्याचा प्रयत्नही झालेला आहे, तरी त्यांनी आपले सामाजिक कार्य सुरू ठेवलेले आहे. अनेक सामाजिक कार्यामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो. अशा या गोरगरिबांसाठी अहोरात्र कार्य करत असलेल्या देवदेश धर्मासाठी कार्य करणाऱ्या भूमिपुत्रालाच निवडून देण्यासाठी समाजाच्या अनेक संघटनांनी सक्रिय पाठिंबा दर्शविला आहे. Report Dombivli fast.
प्रश्न असा आहे की आज भूमिपुत्र वंचित होत चाललेला आहे आणि त्याला कारण सरकारी धोरण आहे आणि हे धोरण राबवणारे लोकप्रतिनिधी आम्हाला न्याय देत नाही, भूमिपुत्रांना न्याय नाही. श्री मलंगगड तो प्रश्न बाकी आहे, दुर्गाडी किल्ल्याचा प्रश्न बाकी आहे, तिथे काही ना काही अतिक्रमण होत असते, याच्याकडे लक्ष देत नाही. आणि हे असं असताना आमच्या शेतीचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. सावकार शेतीच्या वरती अतिक्रमण करत आहे. आम्ही किती वेळा तरी अर्ज वगैरे करत असतो. रस्त्याचा प्रश्न आहे, नेवालीचे गुन्हे अजून मागे घेतलेले नाही. आणि अशा कित्येक गोष्टी तुम्हाला सांगू, डम्पिंग ग्राउंड आहे, काय काय समस्या आम्हाला फक्त ते फक्त भूमिपुत्रांना त्रास आहे आणि हा आमचा रोष आहे. आज आम्ही त्या रोषामुळेच एक उमेदवार उभा करणार आहोत. एक उमेदवार आमचा असणार आहे, तो गोंधळी असतील ते अजून कोण असतील, कारण आमच्याजवळ भरपूर संख्येने आहेत.
उभे राहायला सगळ्यांचे फोन येत आहेत की नाही, आपण यावेळेला लढायचं, लढायचं आणि जिंकायचं.
आपलं नाव?
ते मोतीराम गोंधळी म्हणून आम्ही मांडत नाही आहे. आमची ज्या छोट्या मोठ्या संस्था संघटना आहेत त्यांच्या माध्यमातून एक तो विषय पुढे आलेला आहे आणि त्या विषयातून माझं नाव सर्व संघटनांनी म्हणून मिळून पुढे केलेलं आहे. तर तो विषय ज्या संघटना ज्या ज्या अडचणी आहेत, ज्या ज्या अडचणी आमच्यासमोर मांडल्या आहेत त्या अडचणींना कसं सामोरे जायचं त्याच्यासाठी मला त्यांनी एक नाव सुचवलेलं आहे. अजून आमची उमेदवारी आम्ही भरलेली नाही. उमेदवारीचा आमच्या सर्व संघटनांचा विषय चाललेला आहे. संघटना ज्या ठरवतील त्याच्या माध्यमातून आम्ही आमचा निर्णय सांगणार.
कुठल्या कुठल्या संघटना आपल्या पाठीशी आहेत?
आमची धर्माभिमानी भूमिपुत्र संघटना आहे, त्याच्यानंतर आगरी कोळी संघटना आहे, त्याच्यानंतर भूमिकन्या संघटना आहे, त्याच्यानंतर अशा ज्या वेगवेगळ्या संघटना बऱ्याच आहेत त्यांची नावं तुम्हाला रीतसर आम्ही देऊ.